मिरजेतील प्रताप कॉलनी रॉकेल डेपो येथील नागरी वस्तीत ड्रेनेजचे पाणी घुसले असून याबाबत स्थानिक नागरिक आणि Republican Party of India Athawale गट आक्रमक झाला आहे. डॉक्टर पुजारी चौक येथील बोरच्या हातपंपातून ड्रेनेजचे पाणी वर येऊन रस्त्यावरून थेट नागरिक वस्तीत घुसले आहे. गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात ड्रेनेजच्या पाण्याचा प्रवाह नागरिक वस्तीत घुसून दुर्गंधीचे साम्राज्य पसरलेले असताना मात्र महापालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे याचे हाल नागरिकांना सोसावे लागत आहेत. अशा घाण पाण्यातूनच लहान मुले, वृद्ध व नागरिकांना वाट काढावी लागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून ऐन पावसाळ्यात या भागात ड्रेनेजचा विषय प्रलंबित आहे. असे असून सुद्धा महापालिकेकडून यावर तोडगा काढला जात नाही, तर स्थानिक नगरसेवकांनी सुद्धा गांधारीची भूमिका घेतली आहे. याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर जिल्हाध्यक्ष तसेच सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे यांनी सदरचे ड्रेनेजचे पाणी घेऊन नागरिकांना घेऊन महापालिकेच्या प्रत्येक कार्यालयात ओतण्याचा इशारा दिला आहे. अशा घाण पाण्यामुळे दुर्गंधी पसरून रोगराई पसरल्यास RPIच्या वतीने मोठे आंदोलन उभारू असा इशारा सुद्धा पोपटराव कांबळे यांनी दिला आहे. यावेळी RPIचे शहर जिल्हाध्यक्ष आणि सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे, सचिन सकटे, अनुराग लगाडे, राजू जाधव, निलेश वाघमोरे, अनिकेत कुचेकर, योगेश पवार, महादेव कांबळे हे उपस्थित होते.
राकेल डेपो प्रताप कॉलनी परिसरामध्ये गेले 2 दिवस झालं महापालिकेचं मोठ्या प्रमाणात ड्रेनेज फुटून आमच्या इथं राहणाऱ्या लोकांच्या नागरिकांच्या घरामध्ये ड्रेनेजचं पाणी जात असून लहान मुलांना त्रास होत आहे. वारंवार यातल्या लोकांनी आमच्या तक्रार देऊन सुद्धा महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की महापालिका अधिकाऱ्यांना एवढ्या आखल्या पाहिजेत की आपण इथं राहिला असता तर तुम्हाला चाललं असतं का? ह्या पाण्यातनं ड्रेनेजचा इतका दुर्गंधी वास उठलेला आहे. आणि काही लोकांनी, महिलांनी आमच्या इथल्या मला फोन करून सांगितले की बाबा 2 दिवस झाले आम्ही ड्रेनेजच्या पाण्यामध्ये राहतोय, लहान मुलं आमच्या आजारी पडाल्यात आणि महापालिकेला तक्रार करून सुद्धा महापालिका इकडे दुर्लक्ष करत आहे आणि तू जरा इथं येऊन बघ. मग येऊन मी स्वतः पाणी केली तर आमच्या माता भगिनी सगळ्या पाण्यातनं जात असताना आम्हाला कुठं जर बेकार वाटलं. मी एवढंच सांगतो महानगरपालिका अधिकाऱ्यांना, लवकरात लवकर इथलं ड्रेनेजचं कायमचं स्वरूपात पाणी जे फुटतंय आणि ड्रेनेजचं पाणी घरात येतंय हे बंद नाही जर झालं तर येणाऱ्या काळामध्ये Republican Party of India Athawale गट यांच्या माध्यमातून सर्व महिला घेऊन महापालिकेवर मोर्चा काढून ड्रेनेजचं पाणी प्रत्येक ऑफिसामध्ये ओतल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.